नमस्कार मित्रांनो, मी सुनील राठोड आपल्या Mahiti Havi या YouTube चॅनलवरती परत एकदा तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुकन्या समृद्धी योजना जे नवीन नियमानुसार यामध्ये बदल करण्यात आलेला आहे 21-22 ज्या डिसेंबरमध्ये बदल झालेला आहे. पहिले जर तुम्ही सुकन्या योजनेचं जर तुमच्या मुलींचं खातं खोललं असेल तर यामध्ये जे बदल झालेला आहे किंवा जर तुम्ही सुकन्या समृद्धी योजनेचं जर तुम्ही खातं खोलत असतील तर हे सर्व गोष्टींची तुम्हाला माहिती असणं गरजेचे आहे. याच्यामध्ये काय नवीन नियमावली तयार झालेली आहे, याच्यामध्ये बदल काय करण्यात आलेला आहे, या सर्व गोष्टींची सविस्तररित्या माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्हाला एक सांगायचं आहे, तुम्हाला जर मुलगी जन्माला आली तर तुम्हाला खूप मोठ्या पद्धतीचं तुमच्या डोक्यावर जड असं वाटतं, पण हे चुकीचं आहे. एकापेक्षा दोन मुलं जरी झाले तर मुलगा हा तुमच्या स्वतःच्या प्रॉपर्टीवरती हक्क आहे, पण मुलीचा हक्क का नाही आहे? असं पाहायला जर गेलं तर मुलींचा हक्क मुलांच्या बरोबर आहे, परंतु मुलींना शिकवण्यासाठी तिथं पालकांना अडचण जाते, त्यांना पाहिजे तेवढे पैसे खर्च करू शकत नाही आहे. त्यासाठी तुम्हाला जे सुकन्या समृद्धी योजनेच्या माध्यमातून तुम्हाला आपल्या स्वतःच्या मुलीचे जे काही थोडेफार इन्व्हेस्टमेंट करून या सुकन्या समृद्धी योजनेमध्ये तुम्हाला इथं जमा करायची पुंजी, जेव्हा त्या मुलीचे लग्न होईल किंवा जेव्हा त्याच्या शिक्षणाला तुम्हाला पैसे लागतील तेव्हा तुम्हाला हमखास पद्धतीने त्या मुलीचं लग्नाचा खर्च किंवा शिक्षणाचा खर्च हे तुम्हाला पूर्णपणे या ठिकाणी शासनाकडून तुम्हाला मिळाले जाईल किंवा बँकेकडून तुम्हाला व्याजासहित परिपूर्ण दिले जाईल. त्याच विषयी मित्रांनो, आज जे सुकन्या समृद्धी योजनेचे जे काही यामध्ये जे बदल करण्यात आलेले आहेत ते बदल काय आहेत, त्यानंतर याची पात्रता काय आहे, ते त्याची अटी काय आहे, या सर्व गोष्टींची आपण सविस्तररित्या माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, याच्यामध्ये जे आपण खाते आणि कोणते मुली लाभ घेऊ शकतात या सर्व गोष्टींची माहिती आपण जाणून घेऊया. सर्वप्रथम या ठिकाणी जी पात्रता दिलेली आहे, आता जर पात्रता जर पाहायला गेलो तर यामध्ये किती पात्रता आहे, 0 ते 10 वर्षापर्यंत मुलीचं खातं तुम्ही उघडू शकता. जर मुलगी जन्माला आलीपासून ते 10 वर्षांच्या होईपर्यंत तुम्ही मुलीचे या ठिकाणी खाते उघडू शकता. मित्रांनो, एक ध्यानात ठेवा, जर मुलगी 10 वर्षापेक्षा जर जास्त झाली तर तुम्हाला इथं खातं खोलता येणार नाहीये. त्यानंतर आता खाते उघडण्यासाठी यासाठी काय काय लागतात या गोष्टीची पण माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे. मुलीचं जन्म प्रमाणपत्र लागतो, त्यानंतर मुलींच्या वडिलांचे आधार कार्ड, वडिलाचं पॅन कार्ड असेल, आधार कार्ड, त्यानंतर वडिलाचे 2 पासबुकचे फोटो, पास फोटो आणि त्याच्यानंतर मुलीचे 2 पास फोटो हे लागतात. आणि त्यानंतर ज्या मुलीचं एक ध्यानात ठेवा, अजून एक सांगायचं राहिलं की मुलगी आता यामध्ये लाभ घेत असताना तुमच्या घरामध्ये आता उदाहरणार्थ पहिल्या सुरूला जुडवा मुली 2 झाले जुडवा मुली 2 जर झाले तर तुम्हाला इथं लाभ घेऊ शकता. त्यानंतर परत एक दुसरी मुलगी झाली तर इथं तुम्हाला लाभ भेटू शकत नाहीये. का नाही? तुम्हाला जर पहिल्या सुरू एक मुलगी जन्माला आली आणि त्यानंतर दुसरे 2 मुली जर जन्माला आली तर तुम्हाला तिन्ही मुलींचे इथं खाते तुम्हाला उघडता येतं आणि तिन्ही मुलींच्या नावाने तुम्ही सुकन्या समृद्धी योजनेचा लाभ घेऊ शकता. पण सर्वप्रथम जर तुम्हाला जुडवा मुली झाले तर फक्त सर्वप्रथमचे 2 मुलीचेच खाते उघडले जातात आणि दुसऱ्या नंबरला जर तिसरी मुलगी जर झाली तर तुम्हाला इथं खाते खोलता येणार नाहीये. फक्त 2 मुलीसाठी तुम्ही लाभ घेऊ शकता, एक ध्यानात ठेवा. त्यानंतर आता याच्यावरचा जो सुकन्या समृद्धी या योजनेमध्ये तुम्ही पैसे इन्व्हेस्टमेंट करता किंवा पैसे तुम्ही जमा करता, पण पैसे जमा करत असताना यावरचा जो व्याजाचा दर आहे ते व्याजाचा दर काय या गोष्टीची पण आपण माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, साधारणतः जर विचार केला तर 7.6% व्याजदर या ठिकाणी तुम्हाला मिळाला जातं आणि सर्वात जास्त जे व्याजदर आहे ते म्हणजे पोस्ट ऑफिस, पोस्ट बँक यांच्यामध्ये तुम्हाला जवळपास 4% वार्षिक व्याज तुम्हाला इथं दिली जाते. त्यानंतर SBI bank असेल, PNB असेल, पंजाब नॅशनल बँक आहे, HDFC bank असेल, या तिन्ही बँकेमध्ये तुम्हाला 3% व्याज लागतं आणि त्यानंतर पोस्ट ऑफिसमध्ये जर तुम्ही खाते उघडलात तुमच्या मुलीचे तर त्या ठिकाणी तुम्हाला 4% व्याज द्यावी लागते. म्हणजे 4% व्याजाच्या प्रमाणे तुम्हाला शेवटी त्या मुलींचं जे मुदल आणि व्याज तुम्हाला 4% प्रमाणे या ठिकाणी दिले जाते. आता मित्रांनो, आता त्याच्यानंतर जो नेक्स्ट पॉइंट आहे म्हणजे तो त्यासाठी लागणारा वेळ किती आहे किंवा कालावधी किती आहे. जर तुम्ही सर्वसाधारण 14 वर्ष तुम्ही याच्यामध्ये कंटिन्यू पैसे तुम्हाला खात्यामध्ये जमा करते येतात किंवा जमा तुम्ही करू शकता. 14 वर्षापर्यंत तुम्ही यामध्ये जमा करू शकता. 14 वर्षापेक्षा जास्त तुम्ही याच्यामध्ये जमा करू शकणार नाहीये. त्यानंतर आता याच्यामध्ये 14 वर्षापर्यंत तुम्ही जमा केला, पण आता तुम्हाला पैसे याच्यामधले कधी भेटणार आहेत? मित्रांनो, याच्यामध्ये जे पैसे आहेत ते तुमची मुलगी जेव्हा 21 वर्षाची पूर्ण झाली तेव्हा तुम्हाला त्याचे जे पैसे जमा झालेले आहेत, त्याच्यानंतर जे व्याज आहे, या सर्व रक्कम तुम्हाला 21 वर्षानंतर तुम्हाला दिली जाते, जेव्हा त्यांच्या लग्नाच्या वेळेस दिली जाते. आता उदाहरणार्थ आपण पाहूया जे मॅच्युरिटी आहे, आता याची मॅच्युरिटी काय, 21 वर्ष मॅच्युरिटी आहे. त्यानंतर आता बघा, उदाहरणार्थ तुमची मुलगी जर 7 वर्षाची असेल, 7 वर्षाची असेल तर तुम्हाला आता बघा 7 वर्षाचे असताना तुम्ही जर खातं खोललात, 7 आणि 21 किती झाले, 21 म्हणलं तर 28 वर्षाला तुम्हाला काय लग्नाला पैसे या ठिकाणी भेटतील का? एक प्रश्न तुमच्या डोक्यात काढून टाका, कारण की तुमची मुलगी जेव्हा आता बघा 7वा वर्ष जर तुम्ही भरलात तर तुम्हाला इथं 14 वर्ष जर कंटिन्यू भरलेत, 7 + 14 बरोबर 21, हे झाले म्हणजे 21 वर्ष जर तुम्ही कंटिन्यू भरलात आणि तुम्हाला जर उचलायचे असेल तर 28व्या वर्षी तुम्ही लग्नाच्या 28 वर्षापर्यंत तुम्ही थांबणार का मुलीचं? नाही आहे. म्हणून तुम्ही 21 वर्षापर्यंत इथं घेऊ शकता. अजून एक महत्वाचा याच्यामधला पॉइंट आहे तो म्हणजे जर तुमच्या मुलींचे 19व्या वर्षी जर लग्न तुमच्या मुलीचे करायचे असतील, 21व्या वर्षी जर तुमच्या मुलीचे लग्न करायचं असेल तर तुम्ही जेवढी रक्कम तुमची, आता मुलगी 7 वर्षाची असेल, 8 वर्षाची असेल, 10 वर्षाची असेल, जेव्हा तुम्ही खातं खोललं तिथून ते तुमची मुलींचं वय ज्या पद्धतीने वाढत जाणार आहे, जेव्हा तुम्हाला लग्न करायचं आहे तेव्हा तुम्हाला जेवढी रक्कम तुमची जेवढी पुंजी जमा झालेली आहे तेवढी पूर्ण तुम्हाला व्याजसहित तुम्हाला दिली जाईल. म्हणजे इथं काही अडचण नाहीये. म्हणजे तुम्हाला वाटत असेल की पैसे आपल्याला भेटणार का नाहीये, मुलीचं लग्न आपल्याला लवकर करायचं आहे, 19 वर्षाला जर मुलीचं लग्न करायचं असेल तर पैसे आपल्याला भेटतील का? हो, तुम्हाला नक्की या ठिकाणी पैसे भेटेल. जेव्हा तुमच्या मुलीचं लग्न तुम्हाला करायचं आहे, जेवढी रक्कम तुम्ही जमा केली त्याची व्याजसहित तुम्हाला त्या ठिकाणी दिली जाईल. आता त्याच्यानंतर जर पाहायला गेलं, शक्यतो तुमच्या मुलींचं जेव्हा पहिल्या वर्षी तुम्ही जर इथं खाते खोललं, ध्यानात ठेवा, पहिल्या वर्षी जर तुम्ही खाते खोललं तर तुम्हाला 21व्या वर्षी इथं तुम्हाला पूर्ण रक्कम जेवढी तुमची जमा झालेली आहे ती आणि तुमची व्याज हे सर्व त्या ठिकाणी तुम्हाला दिले जाईल. आता मित्रांनो अजून एक ध्यानात ठेवा, आता तुम्हाला मुलीच्या शिक्षणाला तुम्हाला पैसे पाहिजे असतील, हो लग्नाला तर तुम्हाला दिले जाईल, पण शिक्षणासाठी सुद्धा या स्कीम मध्ये आहे का काही तरतूद? हो नक्की आहे. जेव्हा तुमची मुलगी 10वी पर्यंत शिकलेली असेल, आता 10वीच्या नंतर वरचं जर ग्रॅज्युएशन तुम्हाला कंप्लीट करायचे असेल, इंजिनिअरिंग करायचे असेल किंवा डॉक्टरेट करायचं असेल, जेव्हा 10वी 12वीच्या नंतर तुम्हाला चांगलं शिक्षण करायचं आहे, तुम्हाला 21व्या वर्षापर्यंत लग्न करायचं नाही, 21व्या वर्षाच्या नंतर तुम्हाला लग्न करायचं आहे, तर सुद्धा तुम्ही या ठिकाणी जेवढी तुमची रक्कम बँकेमध्ये जमा आहे तेवढी रकमेपेक्षा 50% तुम्हाला पहिली दिली जाते. पहिली रक्कम तुम्हाला 50% शिक्षणाच्या वेळेस तुम्हाला उचलता येतं. आता त्याच्यानंतर शैक्षणिक कामासाठी तुम्हाला इथं एकतर लग्नासाठी सुद्धा इथं कामाला येईल, त्यानंतर शिक्षणासाठी सुद्धा कामाला येईल, म्हणजे तुम्हाला दोन्ही या ठिकाणी फायद्याचं आहे या सुकन्या समृद्धी योजनेमध्ये. मित्रांनो ही जी योजना आहे, आता बघा याच्यावरती 7% व्याज आता सध्या दिलं जाते, 7.6%, पण पूर्वी ही जी सुकन्या समृद्धी योजना 2014 मध्ये डिसेंबर मध्ये चालू झाली तेव्हा इथं 9.6% इथं म्हणजे 9.5 म्हणजे जवळपास 9.5% यामध्ये व्याज दिला जात होता. परंतु आता जे व्याज आहे, कारण की याच्यावरती जास्त खाते खोलत आहेत, त्यासाठी इथं थोडंसं व्याज कमी झालेलं आहे. सरासरी जर पाहायला गेलं 7.6 याप्रमाणे व्याज दिली जाते आणि सर्वात जास्त व्याज दर हे तुम्हाला पोस्ट ऑफिसमध्ये दिले जातात. या व्यतिरिक्त तुम्ही SBI मध्ये खाते खोलू शकता, PNB मध्ये खोलू शकता, HDFC मध्ये खोलू शकता, या तिन्ही मध्ये तुम्ही खोलू शकता. परंतु माझं मत म्हणतं शक्यतो पोस्ट ऑफिस मध्ये खातं खोलून घ्या, याच्यावरती व्याज तुम्हाला इथं जास्त भेटू शकते. आता मित्रांनो हे जे चार्ट आहे, आता तुम्ही कितीपर्यंत जमा करू शकता, किती रकमेपर्यंत तुम्ही या सुकन्या समृद्धी योजनेमध्ये तुम्ही जमा करू शकता. मित्रांनो तुम्ही बघा या ठिकाणी 250 रुपये, कमीत कमी 250 ते तुम्ही इथं 12,500 पर्यंत तुम्ही मुलीच्या खात्यावरती पर महिने जमा करू शकता. आता याच्यामध्ये तुम्ही 250 पासून खोला किंवा त्याच्यानंतर 500 खोला, 1000 खोला, तुमच्या मनावरती, तुमच्याकडे जर पैसे असतील त्याप्रमाणे तुम्ही इथं खाते खोलू शकता. आता मित्रांनो इथे एक वार्षिक चार्ट आणि मासिक चार्ट लावलेला आहे, सरासरी तुम्हाला पैसे किती भेटतात. आता बघा जर वर्षाला तुम्ही जर 1000 रुपये जर जमा केलं तर तुमचे जमा होतील 15,000 रुपये आणि तुम्हाला मिळाले जातील 43,949 रुपये. त्यासाठी मित्रांनो 1000ची लागत जर तुम्ही केलात तर शक्यतो तुम्हाला इथं जास्त रक्कम भेटणार नाहीये. त्यानंतर वार्षिक म्हणतो, ध्यानात ठेवा वार्षिक हा. त्यानंतर जर तुम्ही 2000 रुपये जर इन्व्हेस्टमेंट दर वर्षाला जर केलं तुमचे जमा होतील 30,000 रुपये आणि तुम्हाला मिळेल 87,911च्या लगभग. आणि त्याच्यानंतर 5,000 जर तुम्ही जमा केलं तर तुमचे जमा होतील 75,000 रुपये, तुम्हाला मिळेल 2,19,769 रुपये तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला शेवटी मिळेल. आणि त्यानंतर जर वार्षिक तुम्हाला जर इथं 10,000 रुपये जमा करायचे असतील तर तुमचे जमा होतील 1.5 लाख रुपये आणि तुम्हाला मिळेल या ठिकाणी 4,39,000 म्हणजे 4,40,000च्या आसपास. आता बघा इथे बँकेच्या व्याजामध्ये कमी जास्त होऊ शकतो, जेव्हा कमी आणि जास्त होईल तेव्हा इथं रक्कम तुमची थोडी जमा कमी होऊ शकते, वाढलं तर या ठिकाणी रक्कम तुमची जास्त येऊ शकते, याच्यामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो. त्यानंतर इथं 2000 रुपये तुम्ही वार्षिक जर 20,000 रुपये जमा केला तर तुमचे इथे 3 लाख रुपये जमा होतील आणि तुम्हाला भेटेल इथं 8,71,000. त्यानंतर 50,000 वर्षाचे जर तुम्हाला जमा करायचे असेल तुमचे जमा होतील 7.5 लाख आणि त्यानंतर तुम्हाला भेटेल 21,97,000 म्हणजे जवळपास 22 लाख तुम्हाला इथं भेटेल. त्यानंतर तुम्ही वर्षाचे 1 लाख रुपये जमा केलं तर तुमचे जमा होतील 1,50,000, नाही 1.5 लाख, जवळपास 1.5 लाख तुमचे जमा होतील. आणि त्यानंतर सॉरी हा 150 इथं लाख एवढे तुमचे जमा होईल आणि तुम्हाला मिळेल इथं 43,95,000.
त्यानंतर तुम्ही तो वर्षाचे जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट केला 1.5 लाख रुपये तर तुमचे जमा होतील 22,50,000 आणि तुम्हाला मिळेल 65,95,000 रुपये. ध्यानात ठेवा, तुम्ही जास्त जेवढे इन्व्हेस्टमेंट कराल तेवढे तुम्हाला इथं जास्त रक्कम भेटणार आहे. परंतु मित्रांनो, तुमच्याकडे जेवढी परिस्थिती आहे त्या परिस्थितीनुसार निदान या ठिकाणी सुकन्या समृद्धी योजनेचा खातं खोललं पाहिजे, माझं मत म्हणतं. कारण की यामध्ये कसल्याही पद्धतीचं फ्रॉड नाहीये, कारण याच्यामध्ये हजारो लोक ज्यांना माहित आहेत त्यांनी या सुकन्या समृद्धी योजनेचा लाभ घेत आहेत. पण या ठिकाणी जे लाभार्थी खेड्यागावामध्ये असेल, त्यानंतर ग्रामीण भागामध्ये असेल, त्यांना ही माहिती परिपूर्ण त्यांना माहिती नाहीये, त्यासाठी त्यांनी सुकन्या समृद्धी योजनेचा लाभ इथं घेत नाहीये. मुलीच्या लग्नाच्या वेळेस त्यांना व्याजीबटी असं कुठून काढावं लागतं पैसे, शेवटी एखादा शेत वगैरे विकावं लागतं. त्यासाठी मित्रांनो सुकन्या समृद्धी योजनेचं खातं निश्चित खोलून घ्या, तुम्हाला याचा डेफिनेट फायदा आहे. त्यानंतर जर मासिक जर आपण विचार केला, 1000 रुपये महिन्याला जर तुम्ही जमा केला, तुमचे जमा होतील 1,80,000 रुपये आणि तुम्हाला मिळेल 5,70,000. म्हणजे मिनिमम 1000 रुपये तुम्ही तर इन्व्हेस्टमेंट करा. त्यानंतर 2 लाख जर 2000 रुपये जमा केलं तर तुमचे जमा होतील 3,60,000, तुम्हाला मिळेल 11,40,000. त्यानंतर 3000 रुपये जर तुम्ही महिना जमा केला, तुमचे जमा होईल 5,40,000 आणि तुम्हाला मिळेल 17,11,000. त्यानंतर 5000 रुपये महिना जमा केला तर 9 लाख रुपये जमा होतील, 28,51,000 तुम्हाला मिळेल. त्यानंतर 12,500 जर तुम्ही महिन्याचे जर इन्व्हेस्टमेंट केलात तर तुम्हाला इथं ज्या ठिकाणी 22,50,000 तुमचे जमा होईल आणि त्यानंतर तुम्हाला इथं भेटेल 63,97,000 किंवा 90,000. 63 लाख म्हणजे जवळपास 64 लाख रुपये तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला शेवटी मिळेल. आणि मित्रांनो आता तुम्हाला हे जे रक्कम मिळणारी आहे, ध्यानात ठेवा. आता उदाहरणार्थ तुम्हाला जी रक्कम मिळणारी आहे या रकमेला शासनाचा कसलाही पद्धतीचा टॅक्स लागणार नाहीये. शेवटी जर तुम्हाला 63 किंवा 64 लाख जर मिळत असेल तर तुम्हाला इथे शासनाचा टॅक्स लागेल का? लागणार नाही. त्यासाठी मित्रांनो बेफिकीर खातं खोला, सुकन्या समृद्धी योजनेचा परिपूर्ण लाभ घ्या. तुमचे जर मुली असतील, 2 मुली असेल तर आजच खातं खोला आणि शक्यतो पोस्ट ऑफिसमध्ये, पोस्ट बँकेमध्ये खातं खोलून घ्या. मित्रांनो तुम्हाला जरी माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे व्हिडिओचे अपडेट सर्वप्रथम मिळत जातील आणि नवीन माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह घेऊन येणार आहात. तोपर्यंत आज इथेच थांबूया. जय.